अजब सिंग ना, अजब सिंगजी, त्याचप्रमाणे संचालिका श्वेताजी, त्याचप्रमाणे पवार आणि उपस्थित सर्व सर्व संचालक आणि उपस्थित सभासद बंधूंनो, सर्वप्रथम मी आपल्या संस्थेचे संचालक मंडळाचा आभार मानतो की आज मला मुद्दामून इथे बोलवलं. खरं म्हणजे ही सोसायटी मी गेली लहानपणापासून परकी समजली, कारण मला आज आठवत आहे की मी ज्यावेळेला सातवीत शिकत होतो त्यावेळेला वडिलांच्या बरोबर वार्षिक साधारण सभेला आलो होतो आणि वार्षिक साधारण सभेला आपण केळी पावडर कारखाना नुकताच सुरू केला होता, त्यामुळे अनेक सभासदांची संख्या मात्र जास्त होती, ती फार आज कमी आहे. पण त्यावेळेला मला आठवतंय की जवळजवळ 1000-1500 लोक ठिकठिकाणून तालुक्यावरून ते आले होते. आणि कौतुक असावं मला तुमचं देखील की तुम्ही हा जो अहवाल आहे हा अहवाल अत्यंत बारकाईने बघताय. आपल्या सभासदांनी काही शंका उपस्थित केल्या, ज्यावेळेला सभासद शंका उपस्थित करतात त्यावेळेला संचालक मंडळाने त्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, हा माझा वकिली सल्ला आहे. याला कारण असं आहे की संचालकाच्या मनात एक तळमळ असते की संस्थेला फायदा कसा होईल, आणि त्याचप्रमाणे संस्थेच्या संचालक मंडळाची एक तळमळ असते. मला रोहित वरचेवर सांगत असतात की आम्ही संस्थेचं असं काम केलंय, तसं काम केलंय, चांगली गोष्ट आहे, पण या उपरही आपल्याला अधिक झेप घ्यायची जरुरी आहे. कारण जिल्हा मार्केटिंग म्हटलं म्हणजे छोटं केंद्र होतं, या जिल्ह्यामध्ये एक वेगळं सत्ता केंद्र झालं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. परंतु एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की या संस्थेचं नाव आहे जळगाव जिल्हा कृषी औद्योगिक, आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला Make in India, कारण आपल्याला कल्पना आहे की सध्या जगामध्ये काय चाललेलं आहे. परवा ज्यावेळेला आम्ही rajyasabha त उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीच्या संदर्भात हजर होतो त्यावेळेला देशाच्या पंतप्रधानांनी हे स्पष्ट सांगितलं की आम्हाला भारत विकसित करायचं म्हणजे काय, शेतकरी आमचा पाया आहे आणि म्हणून Make in India हे झालं पाहिजे. याचाच अर्थ असा आहे की काही राष्ट्र जे आम्हाला गर्भीत धमकी देतात टेरिफ वाढवून, त्यांना देखील या देशातील औद्योगिक दृष्ट्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कसा माल चांगला पिकवला जाईल, त्याप्रमाणे नवीन आम्हाला काय क्रांती घडवून आणता येईल या सूचना देखील सर्वसाधारण सभासदांकडनं अपेक्षित आहे. मला खात्री आहे की आपल्या संस्थेचं संचालक मंडळ हे अत्यंत दक्ष आहे. कोणालाही तुमच्या शंकांना कोणी ते दाबून मारणार नाही आणि दाबून मारलं तर मी आहेच, तुमची वकिली मी करेन. परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे की सूचना या विधायक आल्या पाहिजे. ही संस्था माझी आहे, मी संस्थेचा आहे, संस्था माझ्याकरता आहे, हा नेहमी एक ध्यास आपण ठेवला पाहिजे. आणि या निमित्ताने मी निश्चित तुम्हाला, मी कुठेही असलो तरी केव्हाही माझी मदत लागल्यास मी मदत करायला आपल्याला तयार आहे. परंतु एक चांगल्या दृष्टिकोनातून चांगलं आपण भाग भांडवल वाढवत आहात, नवीन नवीन उद्योग आणतायत, रोहितकडनं मी ऐकत असतो, त्याच्यामुळे ही संस्था प्रगतीच्या क्षेत्रात, आता जुने संचालक मंडळ देखील आहे, रामभाऊ आहे आणि हा रामभाऊ देखील आपल्याला वेगवेगळं मार्गदर्शन करेल, परंतु त्यांना देखील जुन्या संचालकांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि त्यांच्याकडनं काय संस्थेच्या प्रगती करता, नाहीतर मग इथे यायचं, मुरमुरे खायचं, केळ खायचं असं नको. आपल्याला पुढे चांगलं पंचतारांकित हॉटेलसारखं जेवण मिळेल असा संस्थेचा फायदा आपण घडवून आणला पाहिजे. आणि म्हणून संस्थेचा फायदा घडवण्याकरता जबाबदारी ही फक्त संचालक मंडळाची नाही तर प्रत्येक सभासदाची आहे. एवढंच मी सांगतो. तुम्ही जो सत्कार केला, मी जो आज इथे रात्री झालो काल आणि परत उद्या जाणार आहे, परंतु एक मात्र गोष्ट निश्चित तुम्हाला केव्हाही आपल्या व्यापारी दृष्टिकोनातून म्हणा, सहकार मंत्र्यांचे म्हणा, केंद्रामध्ये काही असेल तर निश्चित मी तुम्हाला मदत करेन आणि केव्हाही तुम्ही माझ्याकडे हक्काने येऊ शकता आणि त्या दृष्टिकोनातून you are always welcome. Thank you very much.